नमस्कार, तर लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक महत्त्वाची अपडेट समोर येताना दिसत आहे. लाडक्या बहिणी आता जानेवारीच्या हप्त्याची वाट बघून आहेत. त्यातले त्यात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनीही सांगितलेलं होतं की लाडक्या बहिणींचे जे काही पैसे आहे ते सव्वीस जानेवारीच्या आत म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या अगोदर महिलांच्या खात्यावर जमा होतील, परंतु तसं काही होताना दिसणार नाही. तर काय आहे आजची अपडेट ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यापर्यंत अशा बातम्या पोहोचणं खूप गरजेचं असतं. ते लक्षात घ्या, आपल्याला माहितीच आहे आपला डिसेंबरचा हप्ता खूप शेवटी शेवटी म्हणजेच अखेर डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये आपला डिसेंबरचे पैसे जमा झालेले आहे. आणि आता तसंच काही आपल्याला जानेवारी महिन्यातसुद्धा बघायला भेटणार आहे. जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो भले आदिती तटकरे मॅडम यांनी सव्वीस जानेवारीच्या अगोदर टाकणार असल्याचं म्हटलं असलं तरी आता हा हप्ता सव्वीस जानेवारीनंतर जाणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्याचा हप्ता जसा पंचवीस डिसेंबर ते तीस ते एकतीस डिसेंबर या दरम्यान होता तसाच हाही हप्ता असणार आहे जानेवारी महिन्याचा, जो की आपल्याला जानेवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जो सध्या सुरू आहे त्यामध्ये बघायला भेटेल. आता पैसे किती येणार तर लक्षात घ्या, यामध्ये पात्र आणि अपात्र अशा दोन महिला ठरवण्यात आलेल्या आहेत. बऱ्याचशा महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आलेले आहेत. आता काही महिलांना येथून मागे जर का पैसे मिळत असतील तर त्यांना आता पैसे येताना आपल्याला बघायला भेटणार नाही, कारण की ते आता बाद होण्याच्या चर्चेमध्ये गेलेले आहेत आणि येथून पुढेही अर्ज बादच होत राहतील. जसे जसे तपासणी पुढे जाईल तसं तसे अर्ज बाद होतील. त्यामुळे काही महिलांना भलेही जानेवारी महिन्याचे जरी आले तरी फेब्रुवारी महिन्याचे येऊ शकणार नाही असंही घडेल. आता जानेवारी महिन्याचे जर का बघायचे झाले तर एकूण पंधराशे रुपये याच पद्धतीने तुम्हाला पैसे येणार आहेत आणि याच महिन्यामध्ये ते पंधराशे रुपये आणि पुढच्या फेब्रुवारी महिन्यामधले पंधराशे रुपये असे पंधराशे पंधराशे रुपयानेच तुम्हाला पुढील दोन महिन्याचे हप्ते मिळणार आहेत. परंतु जसाही मार्च महिना उजाडेल त्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. परंतु सध्या तरी जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला या महिन्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये बघायला भेटेल. सर्व महिलांच्या खात्यावर पैसे पडले जातील, ज्या महिला पात्र आहेत त्यांच्या खात्यावर. त्या प्रकारे डिसेंबर महिन्याचे पैसे पडले त्याच पद्धतीने याही महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटवर पडतील. बाकी आणखीन काय अपडेट असली तर नक्की या यूट्यूब चॅनल थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी तुमचं एकच काम, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसह पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.